आज आपण या व्हिडिओमध्ये मध्ये केंद्र सरकारच्या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने म्हणजेच पी आय बी ने पाचशे रुपयांच्या नोटांबाबत एक अत्यंत महत्वाची माहिती दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो आपण आपल्या दररोजच्या व्यवहारात चलनी नोटांचा वापर करतो दररोज माणूस खिशात नोटा घेऊन घराबाहेर पडतो कारण पदोपदी माणसाला या नोटांची गरज भासते सध्याच्या या डिजिटल युगा ऑनलाईन डिजिटल व्यवहार प्राधान्याने केले जात असले तरीही चलनी नोटांचे महत्व कमी झालेले नाही तुमच्याकडेही या पाचशे रुपयांच्या नोटा असतील तर ही बातमी तुमच्यासाठी महत्वाची आहे सध्या देशातल्या चलनामध्ये सर्वात मोठ्या रकमेची नोट ही पाचशे रुपयाचीच आहे अशातच सोशल मीडियावर गेल्या काही दिवसांपासून पाचशे रुपयांच्या नोटे बाबतीत एक पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे सोशल मीडियावर सतत विविध प्रकारचे मेसेज व्हिडिओ व्हायरल होतच असतात यापैकी प्रत्येक पोस्ट मॅसेज हा खरा म्हणजे सत्य असेलच असे नाही अनेक वेळा बनावट मेसेज व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून बऱ्याच लोकांची हजारो लाखो रुपयांची फसवणूक देखील केली जाते अशात सध्या मागील काही दिवसापासून सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होत आहे त्यात पाचशे रुपयांच्या दोन नोटा दाखवण्यात येत आहेत एका नोटेमध्ये महात्मा गांधीजींच्या फोटो शेजारी एक हिरवी पट्टी दिसत आहे तर दुसऱ्या फोटोत पाचशे रुपयांच्या नोटेवर गांधीजींच्या फोटो पासून थोड्या अंतरावर हिरवी पट्टी आहे ती हिरवी पट्टी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरच्या स्वाक्षरी जवळ आहे या व्हायरल होणाऱ्या पोस्ट मध्ये खाली एक मेसेज आहे या मेसेज मध्ये असे सांगण्यात आले आहे की पाचशे रुपयांच्या अशा कोणत्याही नोटेमध्ये ज्यामध्ये बी आय गव्हर्नरच्या स्वाक्षरीजवळ हिरी नसून गांधीजींच्या फोटोजवळ हिरी असेल तर ती नोट बनावट व फेक आहे पाचशे रुपयांची अशी कोणतीही नोट घेऊ नये असे या मेसेज मध्ये सांगण्यात आले आहे मात्र महत्वाचे म्हणजे केंद्र सरकारची सत्यता पडताळणी करणारी सरकारी संस्था प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो अर्थात पी आय ने सांगितले की हा व्हायरल होणारा मेसेज पूर्णतः खोटा व फेक आहे या पाचशे रुपयांच्या दोन्ही नोटा खऱ्या आहेत यातील एकही नोट बनावट व फेक नाही तसेच आरबीआय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या बनण्यानुसार पाचशे रुपयांच्या या दोन्ही प्रकारच्या नोटा खऱ्या व वैध आहेत या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या मेसेज पोस्ट मधील दावा पूर्णपणे खोटा व फेक असल्याचे पीआयबी फॅक्ट चेक ने म्हटले आहे ही पोस्ट लोकांची दिशाभूल करणारी आहे अशा पोस्ट मेसेज आणि व्हिडिओवर अजिबात विश्वास ठेवू नका हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद jai maharaj